नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक गेली 17 वर्षांपासून दातांच्या उपचारांसाठी मावळ तालुक्यातील हजारो रुग्णांनी विश्वास ठेवलेले एक विश्वसनीय ठिकाण म्हणजे मारुती मंदिर चौक, तळेगाव दाभाडे येथील डॉक्टर वर्षा माने आणि डॉक्टर प्रवीण माने यांचे डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक. दातांविषयक उपचारांच्या सर्व अत्याधुनिक सोयी सुविधांनी सुसज्ज असा दातांचा दवाखाना इथे आहे. 10 एक्सपर्ट MDS डॉक्टर्सची टीम. उपलब्ध सुविधा: डेंटल इम्प्लांट, फिक्स कवळी, अक्कलदाढ काढणे, dental aligners, digital X-ray, intraoral camera, digital impression scanner, smile designing, root canal treatment, orthodontic treatment, लहान मुलांच्या दातांवर उपचार, फिक्स दात बसवणे. आमचं ब्रीदवाक्य, "We care for your smile." पत्ता: डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक, मारुती मंदिर चौक, तळेगाव दाभाडे. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 7276282762.
आपत्ती सौम्यीकरण अंतर्गत मावळ तालुक्यातील दरड प्रवण क्षेत्रात उपाययोजना करण्यासाठी सुमारे 38 कोटी 93 लक्ष निधी उपलब्ध झाला आहे, अशी माहिती मावळचे आमदार सुनील शेळके यांनी दिली. आमदार सुनील शेळके यांनी सातत्याने पाठपुरावा करून मिळवलेल्या या निधीतून दरड प्रतिबंधक उपाययोजना करण्यात येणार आहेत. यामध्ये दरड प्रवण क्षेत्रात संरक्षक भिंत बांधणे आणि अन्य उपाययोजनांचा समावेश आहे. ही कामे झाल्यानंतर अशा ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांना नैसर्गिक आपत्तीपासून संरक्षण मिळून दिलासा मिळणार आहे. वाऊंड, वडेश्वर, फळणे, मालेवाडी, वाकसई, देवघर, अतवन, साई वाकसाई, शिलाटणे, पांगळोली, पाटण, भाजे, मोरवे, वेहेरगाव, तुंग या गावामध्ये दरड राखून ठेवणारी भिंत बांधणे या कामाचा समावेश करण्यात आला आहे. आमदार सुनील शेळके यांनी पाठपुरावा करून हा निधी उपलब्ध केला. मावळातील अतिदुर्गम भागात नैसर्गिक आपत्तीमुळे जीवितहानी आणि वित्तहानी होण्याबरोबरच जनजीवन विस्कळीत होत असते. या समस्येवर उपाययोजना होणे गरजेचे होते. आमदार शेळके यांच्या दूरदृष्टीतून आपत्ती निवारणाचे हे कार्य मावळवासियांसाठी उपयुक्त ठरणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांचे आमदार शेळके यांनी मावळच्या जनतेच्या वतीने आभार मानले आहेत. Maharashtra Live 1 साठी सचिन शिंदे, मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.